संत तुकडोजी महाराज, भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि या देशातील कोट्यावधी जनतेला
प्रफुल प्रफुल बाजून बाजून हो दादा, थोडीशी बाजून यायला आवाज द्यावा.
सन्मानाचं, स्वाभिमानाचं जीवन जिण्याचा अधिकार ज्यांनी दिला ते घटनेचे शिल्पकार, राष्ट्र निर्माते, भारताचे भाग्य विधाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या श्रद्धास्थानाच्या चरणी सर्वप्रथम मी त्रिवार वंदन करतो. badnera विधानसभा मतदारसंघाचे कर्तबगार, दानशूर, स्वाभिमानी नेते रविभाऊ राणा यांच्या या प्रचार सभेमध्ये उपस्थित आमचे हरिभक्त पारायण देशमुख महाराज, मध्य प्रदेशहून रविभाऊंना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले खरगोनचे आमदार आत्माराम पटेल साहेब, मंगेशभाई कस्तुरे साहेब, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष भाई चरणदासजी इंगोले, मंचावर विराजमान समस्त नेते मंडळी आणि रवी आमच्या बंधूंना, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेच्या लाडक्या बहिणींना, मित्रांनो, आजच्या ह्या भव्य सभेमध्ये अनेकांनी आपलं मत मांडलं. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण रवी भाऊंना आपल्याला ऐकायचं आहे. पण एक गोष्ट आहे, ज्याचं नाव रवी आहे तो जनतेचा राणा आहे, जनतेचा राणा. राणा म्हणजे सरदार, आणि सरदार कसा असतो? गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम करणारा सरदार असतो. कष्टकरी जनतेला न्याय देणारा सरदार असतो. आपल्या या अमरावती जिल्ह्याने आपल्या देशाला बरंच काही दिलं. या अमरावती जिल्ह्याने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज दिला देशाला. अमरावती जिल्ह्याने वैराग्यमूर्ती गाडगे बाबा दिला. पहिले मंत्री नेहरूजींच्या मंत्रिमंडळातील भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख दिला. आता उद्याच्या 20 तारखेला रवी भाऊच्या पाण्याचं बटन दाबून महाराष्ट्राला आपल्या रविभाऊ राणावर निवडून द्यायचं आहे, याची जाणीव करून देण्यासाठी आज या ठिकाणी दाखवून द्या. गाडगे बाबा दिला आमच्या अमरावतीने, तुकडोजी महाराज दिला अमरावतीने, भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख दिला या अंबानगरीने. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्राला ही अंबानगरी, हे आमचं अमरावती शहर, आमचा badnera हे रविभाऊ राणाच्या रूपानं एक कर्तबगार शूरवीर बहादूर आमदार म्हणून निवडून द्यायचं आहे, याची अपेक्षा बाळगली.
बाजून हटून काका, तुम्ही खाली या, खाली
आता आपल्याला माहित आहे,
खाली या, खाली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली. या देशातील सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना सन्मानानं, स्वाभिमानानं, इज्जतीनं, ताटमानाने जगण्याचा अधिकार मिळावा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेचं स्वप्न आहे. तुम्हाला माहित असेल माता भगिनींनो, बांधवांनो, पूर्वी राणीच्या पोटातून राजा पैदा व्हायचा, राणीच्या पोटातून. या देशाची राज्यघटना लिहून बाबासाहेबांनी राणीच्या पोटातून नाही तर मतदाराच्या पेटीतून या देशाचा राजा पैदा करण्याचा अधिकार या देशाची जमिनीवर बसलेल्या तुमच्या माझ्यासारख्या लोकांना दिला आणि जमिनीवर राहून जनतेची सेवा करण्याचं काम ज्या रविभाऊ राणांनी केलं. किती किती सांगायचं, किती कामाची यादी सांगायची. तुम्ही अमरावतीला गेलात, भीम टेकडी आहे, 20 कोटी रुपये खर्च करून सौंदर्यीकरण केलं. या भातकुलीमध्ये 12 कोटी रुपये खर्च करून अभ्यासिका तयार केली. आमची मुलं शिकून राहिले, स्पर्धा परीक्षा. गावागावामध्ये मंदिरं असतील, मशिदी असतील, दर्गे असतील, बुद्ध विहार असतील, त्यांना मदत करण्याचं काम, उभं करण्याचं काम राणा भाऊंनी केलं. आणि आज हे रवी राणाजी पुन्हा एकदा तुमच्या एकजुटीची ताकद, तुमच्या एकजुटीची शक्ती, तुमच्या एकजुटीचा आशीर्वाद मागण्यासाठी आज आपल्या पुढे आलेले आहे. मला विश्वास आहे माता भगिनींना, बांधवांनो, कोरोनाचा काळ आला, लॉकडाऊन लागलं, बाहेर निघता येत नव्हतं, गोरगरीब जनता झोपडपट्टी उपाशी मरत होती. रवी राणाजींनी अशा कोरोनाच्या काळामध्ये जनतेच्या घराघरामध्ये धान्य पोहोचवलं, किराणा पोहोचवला. कोणी केलं आजपर्यंत असं? लोकांना लुटण्याचं काम केलं अनेकांनी, नेत्यांनी, आमदारांनी, खासदारांनी, पण स्वतःची दौलत लुटावून उपासमारीनं तडफडणाऱ्या लोकांना स्वाभिमानाचा घास देण्याचं काम रविभाऊ राणांनी केलं. मित्रांनो, आता हे अनेक भुरटे लोक या मतदारसंघात उभे आहेत, कोणाचं नाव घ्यायची काही गरज नाही. 12 आले, 13 आले. आमच्या देशमुख महाराजांनी सांगितलं किती लोक उभे आहेत, बाहेरून आले रवी राणांना च्या विरोधामध्ये. येऊ द्या, कोण येते येऊ द्या, पण badnera मतदारसंघातील तमाम जनता, माझ्या माता भगिनी, माझ्या बांधव, दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी समाजाचे असतील, सवर्ण समाजाचे असतील, हिंदू असतील, मुसलमान असतील, बौद्ध असतील, हे सर्व एकजुटीनं रवी राणाच्या पाठीमागे उभे आहेत. कारण रवी राणा दानशूर आहे, आईचं काळीज घेऊन जनतेची सेवा करतो, गरिबांबद्दलची कणव आहे, गरिबांबद्दलची करुणा आहे त्या रवी राणामध्ये. आणि म्हणून माता भगिनींनो, आईचं काळीज असलेला रवी राणासारखा माणूस पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे. तुमच्या एकजुटीचा झेंडा उद्याच्या 20 तारखेला रवी राणा साहेबांच्या पाण्याचा बटन दाबून तुमच्या एकजुटीचा झेंडा महाराष्ट्राच्या विधानसभेत फडकला पाहिजे, फक्त आमदार म्हणून नाही. कारण उद्या निवडणूक संपली, निकाल लागला की पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार आहे. महायुतीचं सरकार, या महायुतीचं सरकार आल्यानंतर रवी भाऊ राणा हे निश्चितच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्या लक्षात घ्या. कुणाला मतदान करणार तुम्ही? लबाड लोकांना मतदान करणार, ज्यांना गरिबाची कणव नाही, ज्यांना झोपडपट्टी राहणाऱ्या लोकांची कदर नाही आहे, हातावर आणून पानावर खाणारा आमचा कष्टकरी समाज, आमचा शेतकरी समाज, याची ज्यांना फिकीर नाही अशा लोकांना आपण उभं करणार का आपल्या दारामध्ये? उद्या सांगा, हे आमच्या दारामध्ये यायची गरज नाही. आमचं मत फिक्स झालेलं आहे, आमचं मत फिक्स झालेलं आहे. ते 20 तारखेला रवी भाऊ राणा यांच्या पाण्याचं पाना, ज्यांचे स्क्रू झाले ढिले, रविभाऊचा राणा त्यांचं करेल टाईट, त्यांचा पाना करेल टाईट. ते गरिबांचे शत्रू आहेत, शेतकऱ्यांचे शत्रू आहेत, दलितांचे शत्रू आहेत, अल्पसंख्याक समाजाचे शत्रू आहेत, ओबीसी समाजाचे शत्रू आहेत. त्यांचे ढिले झालेले स्क्रू टाईट करण्यासाठी रविभाऊचा पाना तर आलाच पाहिजे ना. पानाचा स्क्रू काही टाईट होत नाही. तुम्हाला माहित असेल, आपलं हे असते ना, काय म्हणतात त्याला, स्वयंपाक करता, हे स्वयंपाक करता इथे काय नाही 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 स्वयंपाक कुकर, कुकरची शिट्टी वाजत नाही कारण पाना ढिला, स्क्रू ढिला होतो. रवी भाऊची शिटी वाजली पाहिजे, पाना, त्यांचा पाना या लोकांचा स्क्रू टाईट करण्यासाठी आवश्यक आहे. तुमचे स्वप्न म्हणजे रवी भाऊचे स्वप्न आहे. काय स्वप्न आहे?
माझा या मतदारसंघातील सर्व जाती धर्माचे लोक सुखाने जगले पाहिजेत. कष्टाची भाकर आमच्या गोरगरीब जनतेला इज्जतीनं खाण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. हे स्वप्न आहे आमच्या रविभाऊ राणाचं. आणि रविभाऊ, आमच्या देशमुख महाराजांनी फार चांगलं सांगितलं, सूर्य, रवी म्हणजे सूर्य. आणि हा सूर्य उद्याच्या 20 तारखेला तुम्ही पाण्याचं बटन दाबलं तर रवी नावाचा सूर्य या महाराष्ट्रामध्ये उगवल्याशिवाय राहणार नाही. उद्धवजी ठाकरे, आमच्या देशमुख महाराजांनी फार चांगलं वर्णन केलं सर्वांचं. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. फोडाफोडीचं राजकारण कोण सुरू केली? फोडाफोडी महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये सुरू केली. सरकार होतं, काँग्रेस पक्ष एक होता. 1999 मध्ये शरद पवार बाहेर पडले, फूट पाडली काँग्रेसमध्ये आणि स्वतःचा राष्ट्रवादी काँग्रेस निर्माण केला. काँग्रेसमध्ये फूट पाडण्याचं काम, त्यावेळेस गद्दारी करण्याचं काम या माणसाने केलं. काल परवा त्यांचे आत्मचरित्र प्रकाशित झाले राणाभाऊ, शरद पवारांचं आत्मचरित्र. त्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी काय लिहिलं? उद्धव ठाकरेची बदनामी करणारे शब्द लिहिले. उद्धव ठाकरेची बदनामी काय म्हटलं शरद पवारांनी उद्धव ठाकरे बद्दल? उद्धव ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, पण 2.5 वर्षामध्ये फक्त दोनदा मंत्रालयात गेले. दोनदा, 2.5 वर्षामध्ये दोन वेळेस मंत्रालयामध्ये. आणि बांद्र्याच्या मातोश्रीमध्ये बसून उंटावरून शेळी हाकल्याचा प्रकार त्यांनी केला. ज्या शरद पवारांनी उद्धव ठाकरेची अशा प्रकारची बदनामी केली, नामुष्की केली, त्या शरद पवारांचा हात धरून त्याची गुलामगिरी पत्करून उद्धव ठाकरे साहेब आज त्यांच्यासोबत चालले आहेत, काँग्रेससोबत चालले आहेत. किती शर्मेची गोष्ट आहे. आमच्या महाराजांनी सांगितलं, बाळासाहेब ठाकरेची आज पुण्यतिथी आहे, आपण त्यांना वंदन केलं, श्रद्धांजली अर्पण केली. तेच बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, माझा पक्ष बरखास्त करून टाकेन पण काँग्रेस सोबत कधी जाणार नाही. अशा प्रकारची भूमिका बाळासाहेब ठाकरे. हा स्वाभिमान, काही झाला तरी चालेल, सत्तेमध्ये येऊ की ना येऊ, वेळ पडली तर माझा शिवसेना बरखास्त करून टाकेन, पण काँग्रेस सोबत कधी जाणार नाही. हे बाळासाहेब ठाकरेंचं शब्द होतं, हे वचन होतं. आणि त्याच बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र उद्धवजी ठाकरे हे शरद पवारांचं बोट धरून आज काँग्रेसकडे निघाले आहेत, काँग्रेसच्या सोबत घेतलेलं आहे. बाळासाहेब, तुम्ही उद्धवजी ठाकरे, एकनाथजी शिंदे यांना तुम्ही गद्दार म्हणता. गद्दार, गद्दार तर तुम्ही आहात.
तुमच्या वडिलांची बाळासाहेब ठाकरेंचं शब्द मोडला तुम्ही. बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न धुळीस मिळवणारे तुम्ही आहात. बाळासाहेबांच्या विचाराशी गद्दारी तुम्ही केले. खरे गद्दार उद्धव ठाकरे तुम्ही आहात. आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी एकनाथजी शिंदे आज जीवाचा रान करतायत बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करण्यासाठी. हा महाराष्ट्राचा सन्मान, महाराष्ट्राचा स्वाभिमान हा कायम ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. काँग्रेसवाले डबल ढोलकीवाले, डबल ढोलकी, इकडे वाजवतात तिकडे वाजवतात. काय माहीत असेल तुम्हाला मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचा एक निकाल लागला. सुप्रीम कोर्टाचा तो निकाल लागला आणि अनुसूचित जातीच्या मागासवर्गीयांचं आरक्षणाचं वर्गीकरण करण्याचा निर्णय दिला सुप्रीम कोर्टाने. मागासवर्गीय समाजामध्ये फाटाफूट पडणारा हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आम्ही धिक्कार केला. मोदी सरकारला सांगितलं की मोदी साहेब, सुप्रीम कोर्टाचा हा मागासवर्गीयांच्या विरोधातला आरक्षणाच्या विरोधात निर्णय आपण रद्द करण्यासाठी पार्लमेंटचं अधिवेशन बोलवा आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय रद्द करा, ही मागणी आपण केली. आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी मागणी मंजूर केली. पण हे सर्वांनी विरोध केला. काँग्रेसने इकडे विरोध केला, महाराष्ट्रामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा विरोध केला. पण त्यांचं राज्य आहे कर्नाटकमध्ये, त्यांचं राज्य आहे तेलंगणामध्ये, त्यांचं राज्य आहे हिमाचलमध्ये. त्या राज्यामध्ये हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांनी लागू केला आहे का नाही? इकडे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा विरोध महाराष्ट्रामध्ये करतात आणि त्यांचं काँग्रेसचं राज्य ज्या कर्नाटकमध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, हिमाचल प्रदेशामध्ये आहे, त्या राज्यामध्ये मात्र काँग्रेसनी हा अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा विषय तिथे लागू केला आणि सत्यानाश, विश्वासघात करणारे. तुम्हाला माहित असेल, मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळवण्यासाठी प्राध्यापक कवाडे हजारो भीमसैनिकांना घेऊन या भातकुलीमधील आमचे भीमसैनिक, या बडनेऱ्यामधील भीमसैनिक, या बडनेऱ्यामधील बहुजन समाजमध्ये, ओबीसी समाजमध्ये, दलित समाज, बौद्ध समाज, मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं. नागपूर पासून औरंगाबाद मध्ये लॉंग मार्च केला, पायी पायी चालत गेलो, पोलिसांच्या लाठ्या खाल्या, जेलमध्ये गेलो, डोकं फुटलं, हातपाय तुटले, गोळीबार झाला, अनेक भीमसैनिक शहीद झाले. 16 वर्ष संघर्ष करावा लागला, 16 वर्ष, 16 वर्ष बलिदान द्यावं लागलं, रक्ताचं दान आणि प्राणाचं मोल दिलं. आमचा पोथीराम कांबळे, जनार्दन मवाळे आमचा तो नांदेडचा भीमसैनिक स्वतःला जाळून घेतलं त्यांनी स्वतःसाठी. बाबासाहेबांचा अपमान थांबला पाहिजे. 16 वर्ष संघर्ष केल्यानंतर मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं. 16 वर्षापर्यंत हे शरद पवारचं सरकार होतं ना, विचारा त्याला प्रश्न मत मागायला आल्यावर, मराठवाडा विद्यापीठाला 16 वर्षापर्यंत नाव नाही दिलं. काँग्रेसवाल्यांना लोकसभेच्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांचा फोटो बसवायची मागणी करण्यात आली. काय वाईट झालं. अनेक थोर पुरुषांचे चित्र आहे सेंट्रल हॉलमध्ये. बाबासाहेबांचं फोटो पार्लमेंटच्या सेंट्रल हॉलमध्ये लागावं ही मागणी सर्वांची होती, पण काँग्रेसने नाही केलं, नाही केलं. काँग्रेसबद्दल पुतना मावशीचं प्रेम आहे, पुतना मावशीचं प्रेम बाबासाहेबांच्या बद्दल. शेवटी व्हीपी सिंगचं सरकार आलं, आपलं सरकार आलं आणि व्हीपी सिंग साहेबांनी एका दणक्यामध्ये पार्लमेंटच्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांचं तैलचित्र लावून टाकलं. एवढं मोठं काम केलं काँग्रेसने, नाही केलं. इतके वर्ष राज्य होते पण काँग्रेसची, आणि काय म्हणायचे काँग्रेसवाले, बाबासाहेबांचा फोटो लावण्यासाठी जागा नाही, हॉलमध्ये जागा नाही आहे म्हणा, जागा नाही आहे. व्हीपी सिंग काय म्हणाले, दिल में जगह हो तर काही भी जगह हो जाती है, असं म्हणून बाबासाहेबांचा फोटो पार्लमेंटच्या सेंट्रल हॉलमध्ये लावला. ही अशा प्रकारची परिस्थिती. मोर्चा निघाला, भूमिहीनांचा सत्याग्रह झाला. रिपब्लिकन पक्षाने देशव्यापी सत्याग्रह केला. दादासाहेब गायकवाड, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेचे नेतृत्व होते. काय मागणी होती? भूमिहीनांना जमीन मिळाली पाहिजे, ही मागणी आपली होती. आणि घोषणा काय होती तेव्हा? कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर, राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन, पण नसेल त्याचं काय, नसेल त्याचं काय, हा प्रश्न आम्ही विचारला होता. आता नसेल त्याचा रवी भाऊ राणा आहे ना, कसेल त्याची जमीन आहे, राहील त्याचं घर आहे, आणि नसेल त्यांच्याकरता रवी भाऊ राणा आपल्यासोबत आलेले आहेत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला वाटचाल करायची. हे युद्ध. मी नागपूरला असताना कोणत्या तरी गावी सभा होती, प्रचार सभा होती. रवी राणा, कोणतं गाव मला माहित नाही, कोणतं गाव? नवनीतताई त्या ठिकाणी सभेमध्ये गेल्या. खल्लार, खल्लार, दर्यापूर तालुक्यामध्ये खल्लार नावाचं गाव आहे, तिथे सभा होती. नवनीत राणाताई त्या ठिकाणी गेल्यात तर विरोधी लोकांनी हरामखोर म्हणा, आई घाले म्हणा, त्यांनी रवी राणावर खुर्च्या फेकून मारल्या. महिलांना मारणे म्हणजे बहादुरकी नसते,
बायले ते बायले बांगड्या त्याच्या बोटा हातात.
ही नामर्द लोकांचं काम आहे. महिलांवर हात उगारणं हे नामर्द लोकांचं काम आहे. आणि अशा प्रकारची नामर्दकी त्या ठिकाणी केली. त्याचं उत्तर महिलांचा अपमान, नवनीत राणाबाईचा अपमान नाही, बेइज्जती नाही, तमाम महिला समाजाची बेइज्जती केली ज्या लोकांनी, त्यांना रवी राणाजींचा पाण्याचा बटन दाबून आपल्याला उत्तर द्यायचं आहे, त्यांचं तोंड काळं करायचं. तुम्हाला माहित आहे, तर गोष्टी बऱ्याच काही सांगता येण्यासारख्या आहेत. पण रवी राणा साहेबांचे जेवढे काही विरोधक असतील त्या सर्वांना मला सांगायचं आहे. एक गोष्ट मला आठवली माझ्या लहानपणी. आम्ही लहान असताना माझी आजी गोष्ट सांगायची, एक राक्षसाची गोष्ट सांगायची. हा राक्षस रोज यायचा गावामध्ये आणि एक माणूस उचलून घेऊन जायचा, खाऊन टाकायचा. लोक, गावचे लोक घाबरून गेले. एके दिवशी महाराज रवी राणा सारखा एक सद्गृहस्थ त्या गावामध्ये गेला. संध्याकाळी सूर्य मावळाचाच होता तरी गावातील सर्व खिडक्या दारे बंद होती, कारण भयभीत झाले लोक होते. रवी राणाजी एका ठिकाणी गेले, दाराची साखळी वाजवली, टकटक केलं. ज्या घराची त्यांनी साखळी वाजवली त्यांना वाटलं की राक्षस झाला की काय, पण त्या बाईने दार कलकला केलं, दिसत तर रवी राणा. या या म्हणे, आत या राक्षस येऊ. रवी राणाने विचारलं की या अजून रात्र नाही झाली, ती गावाच्या लोकांनी दारं खिडक्या बंद का करून ठेवल्यात? तर त्यांनी ही आपली व्यथा सांगितली की राक्षस येतो, माणूस घेऊन जातो, खाऊन टाकतो. मग रवी राणाने सांगितलं तर एकच उत्तर आहे, एकच इलाज आहे, तलवारीला मरणार नाही राक्षस, भाल्यानी मरणार नाही, बंदुकीच्या गोळीला मरणार नाही, बॉम्बनी मरणार नाही, कशानेच मरणार नाही. कारण त्या राक्षसाचा प्राण साता समुद्रापलीकडे एक उंच अशा प्रकारचं नारळाचं झाड आहे, त्या झाडावर सोन्याचा पिंजरा आहे आणि सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये एक पोपट आहे. त्या राक्षसाचा प्राण त्या पोपटामध्ये आहे. पोपटाची मुंडी फिरगळली तर राक्षस मरून जातो. रवी राणाने देखील अशा राक्षसाची मुंडी, अशा पोपटाच्या मुंड्या फिरगळून भयभीत झालेल्या जनतेला तुम्हाला महाविकास आघाडी खोटे खोटे असा आपल्या लाडकी बहीण योजनेच्या थोडीफार मदत, आर्थिक मदत केली केली की नाही?
माता भगिनींना.
हे काँग्रेसवाले जे आता म्हणून राहिले की आमचं सरकार आलं की आम्ही 3000 रुपये देऊ, पण जेव्हा आमच्या सरकारने, एकनाथ शिंदेच्या सरकारने महाराष्ट्रातील माता भगिनींना लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 1500-1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा केले, तेव्हा हेच काँग्रेसवाले कोर्टामध्ये गेले, लाडकी बहीण योजना बंद झाली पाहिजे ही मागणी करण्यासाठी कोर्टामध्ये गेलेत. कोर्टाने त्याला फेटाळणारी गोष्ट नाही. आता म्हणतात की आमचं सरकार आलं की आम्ही 3000 रुपये. हे उष्ट खाण्याचा प्रकार आहे, हे उष्ट खाण्याचा प्रकार आहे. मित्रांनो, आजच्या ह्या परिस्थितीमध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या सुखदुःखाचा सोबती रवी राणा पाहिजे की बाकीचे फालतू लोक पाहिजे? गरिबांच्या मदतीला धावून जाणारा रवी राणा पाहिजे की आयरे गैरे नथ्थू खैरे पाहिजे? शेतकऱ्यांना मदत करणारा रवी राणा पाहिजे की आलतू फालतू लोक पाहिजे? गोर गरिबांना लुटणारे लोक पाहिजेत, नेते पाहिजेत की गोर गरिबांच्या मदतीसाठी धावून जाणारा रवी राणा पाहिजे? हा प्रश्न आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून माता भगिनींनो, बांधवांनो, आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. इतक्या लांबून आलो मी फक्त एकच विनंती करण्यासाठी, तुमच्या मतांचं दान रविभाऊ राणांच्या पारड्यामध्ये पडलं पाहिजे.
100%.
तुमच्या मतांची ताकद, तुमच्या मतांची शक्ती उद्याच्या 20 तारखेला दाखवून द्या की आमची जनता ज्या रविभाऊच्या पाठीवर उभी आहे त्याचा कोणी बाल बाका करू शकत, कोणी वाकडा करू शकत नाही. अशा या परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे, उद्याच्या 20 तारखेला, तारीख मोठी महत्वाची आहे, प्रत्येकाने गेलं पाहिजे. कोणी आजारी असेल त्याला सायकलवर घेऊन जा, स्कूटरवर घेऊन जा, कडेवर घेऊन जा, पण मतदान करायला सांगा. मरायला टेकलेला कोणी माणूस घरामध्ये असेल तर त्याला सांगा की आधी रवी भाऊंना मतदान कर आणि मग मर, हे तुम्ही सांगितलं पाहिजे. आमचा आदिवासी समाज हे स्वाभिमान, ही केवळ निवडणूक नाही आहे. या badnera विधानसभा मतदारसंघाच्या माता भगिनीची जनतेच्या स्वाभिमानाचं निवडणूक आहे. आपला स्वाभिमान, आपला सन्मान कायम ठेवण्यासाठी रवी भाऊंना 20 तारखेला तुमच्या पाण्याचं बटन आहे. पाना माहित आहे ना? पाना, पाना हा पाना तर माहितच आहे, पण लेकरू रडते तेव्हा त्याच्या छातीला पाना फुटतो की नाही? पाना फुटतो, पाना फुटतो, फुटतो की नाही? गाईला पाना फुटतो, आईला पाना फुटतो.
रडणाऱ्या बालकाला दूध देणारा पाना फुटतो आईला. उद्या देखील तुमच्या गरिबांच्यासाठी त्याच्या अंतःकरणाचा पाना फुटतो, त्या रविभाऊच्या पाण्याचं बटन दाबून कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना विजयी करा अशी सर्वांना विनंती करतो. रविभाऊंना शुभेच्छा देतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि.